वारीला सुरुवात झालेली आहे आणि वारकऱ्यांची पावले ही पंढरीच्या दिशेने निघालेली आहेत संत गाडगे महाराजांनी वारीमध्ये स्वच्छता हवी असा संदेश दिलेला आहे हाच संत गाडगेबाबा यांचा वारसा पुढे नेण्यासाठी तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये एक गाडगेबाबा आपल्याला भेटले आहेत फुलेचंद टिळक असं त्यांचं नाव वारीमध्ये हे प्रती संत गाडगेबाबा वारकऱ्यांना स्वच्छतेचा दे संदेश देतात संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबरच हे पंढरपूरला जाणार आहेत मागील अकरा वर्षापासून हे या वारीमध्ये स्वच्छतेचा संदेश देत आहेत हे शेतकरी आहेत शेतीची मशागत करता करता वारकऱ्यांच्या मनाची मशागत करण्यासाठी आणि स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी त्यांनी ही प्रति गाडगेबाबांची वेशभूषा धारण केली आहे वारीमध्ये चालता चालता हे रस्त्यावर पडलेला कचरा बाजूला करतात इतकंच नव्हे तर कुणी कचरा करत असेल तर त्याला कचरा न करण्याचा संदेश देखील देतात रामकृष्ण चंद्रभागेच्या तरी जमल्या तवार करी डोळे बनवणं पाहूला रूप तोच आहे आपला माय बाप साठवून ठेवून तरी चंद्रभागेच्या तिरी जमल्या तवार करी आता पंढरपूरच्या दिशेनं जात असताना कुठल्या तुझ्या नामाची रे अमृता होणे गोड विठ्ठला तुझ्या नामा नाम किती गोड आणि तुझ्या भीतीची लागली आता भक्तांना ओढ ती ओढ जी आहे भीतीची ती ओढ आहे तुझ्या परस्पर्श दर्शनाची ओढ असताना हा वैष्णवाचा सोहळा पंढरपूरच्या आगी दुसऱ्या जात असताना हा पंढरपूरचा वारी सोहळा कुणामुळे निर्माण झाला पंढरपूर कुणामुळे निर्माण झालं पण वाटतं पांडुरंग आपल्या घरी यावा पण पांडुरंग जरी आपल्या घरी यायचं असेल मी शंभर वाऱ्या केला दहा वाऱ्या केला वीस वाऱ्या केला आपण म्हणतो पण त्या वाऱ्या किती केल्या वारे म्हणजे काय हा जन्मात मध्ये आपण या मानवामध्ये आपण जन्माला हीच पहिली खरी वारे आहे म्हणून माणसाला बोलता येतं एकमेकाचा संवाद साधता येतो तसं पक्षाला बोलता येत नाही फक्त त्यांच्या त्यांच्या बाहेर थोडं जी काही भाषा त्याला तू मर्यादित आहे परंतु आपण सर्वांचं ऐकू शकतो बोलू शकतो आपल्या सुखदुःख सांगू शकतो जिथं पाहिजे ते आपल्याला करू शकतो आपण म्हणून आपण एक ह्या मनोजन्मात येत तास्ता, असताना ये आपण कोण आहोत आम्ही पंढरीचे वारकरी चालो चालू विठ्ठलाच्या दरबारी विठ्ठल विठ्ठल मुखी नाम भक्ती घडावी निष्काम दृढंतरीचा भक्ती भाव जनमानसात पाहतो देव सत्य कर्म माझी पूजा राब राब विठ्ठल कृपेचा प्रसाद जन्मोजन्मी सेवा घडावी याची मागतो फुलचंद विठ्ठल विठ्ठल हे गाडगाय पिढ्याला पिढ्याला राहू शकतंय पण आपला ध्येय राहू शकत नाही म्हणून गात जा गात जा संतांनी सांगितलं गाडगाव म्हणतात जा म्हणतात वि� खात जा खात जा पण मोजक खा थोडं खा आरोग्य सांभाळा अन्न हे आहे रस्त्यावर टाकू नका लागल तेवढंच घ्या आणि विशेष सरकारतर्फे गोळ्या मिळतात आणि संस्थेमार्फत डॉक्टर स्वयंसेवी संस्थेमार्फत गोळ्या दिल्या जातात तर त्या गोळ्या घेऊन फेकून रस्त्यावर टाकू नका ते पुन्हा दृपिंग पडतील गोरी गरबांना म्हणून आपण ह्याच्यावर सहभाग करतो रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करण्यासाठी आपण आलेलो हो। आहोत किळी रस्त्यावर टाकू नका आई सेवा करा तुम्ही किती वाऱ्या करा अन्नदान करा पण तुम्हाला विठ्ठल भेटणार नाही जर खरा भेटणार असेल तर आपल्या घरीच आहे वडील आहेत आपल्या सासू सरेच आहेत सेवा चांगली केली तरच ते मान्य आहे म्हणून कुंडलिका बरी केली तू करणे पावन झाली भारत जणी तू केली साईबापाची मनोभावे सेवा तुझ्या भेटीसाठी अवतार घ्यावा देवा असे झाले निर्माण पंढरपूर काही दिशातून असते भक्तीचा महापुर म्हणून हा भक्तीचा महापुर जात असताना हे गाडगाव काय बोलतोय बघा का गुटका आनंद मिळतो लटका कर्करोग होऊन संसार होतो फटका झाला गुटका बंदी मावा तो आनंदी कधी हो व्हायला रोग बघावं लागेल कर्माचा भोग खेळू नकोच कधी मटका संसार कायमचाच फटका म्हणून तुम्ही नीती माता बदलू नका त्या वारीमध्ये खरा वारकरी बना लटके वारकरी बनू नका आम्ही लटक्याचे वारे करी आम्ही लटक्याचे वारे करी आम्ही चाललोय पंढरपुरी कपाई लावला टिळा देवा तुझ्याविषयी मुळीच नाही लढा समाधान नाही पोट भरलं तरी आम्ही लटकेचे वार करी आम्ही चाललोय पंढरपूर हे माझ अकरा वर्ष आहे संत गाडीगावांच्या वा रूपात वारी मध्ये जात असताना अकरा वर्ष आहे परंतु बाबांच्या रूपामध्ये गेली बावीस वर्ष मी तरुणांना प्रबोधन करतो शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन तिथं खरेदी सगळी गरज आहे कारण तरुण हा देशाचा ऊर्जा आहे त्याला बळ दिला पाहिजे म्हणून आम्ही कॉलेज जाऊन मध्ये जाऊन मुलासंग हातात हात देऊन दूर काम करून त्याच्या सगळं काम करतो वारीमध्ये आम्ही वारीमध्ये स्वच्छते संदेश रस्त्यावरती किळी टाकू नका अन्न रस्त्यावरती टाकू नका लागेल तेवढंच खा आईवालाची सेवा करा नाम घ्या कर्म चांगलं करा चांगला संवाद ठेवा आणि जसा वारीमध्ये राहता तसंच तुम्ही घरी सुद्धा राहा गावात राहा इथं वारी म्हणजे समतेची वार्या वारी आहे इथे कोणीच भेदाभेद नाही म्हणजे एक एक वारकरी आहोत आपण म्हणजे इथं लहान नाही मोठा नाही कुणी जात पात उच्च काही नाही पण कोण आहोत आपण वारकरी आहोत म्हणून राहिला पाहिजे ते आयुष्यभर स्वच्छतेमध्ये आम्ही स्वच्छतेमध्ये बरोबर माझा पांडुरंग केळीवरती सालीवरती पडू नये त्याचा वारी आनंदाची वारी जावी कारण आम्ही बघितलं दहा वर्षामध्ये आम्ही याच्यावर असतात किती साली पडायच्या याच्यावर प्रबोधन केलं आम्हाला परिवर्तन झालं वारकरी स्वतःहून खेळी बाजूला टाकतात आता नवीन ज्या असतात हाताची मोठे सामान नाहीत परंतु जे खरं परिवर्तन आहे हे स्वच्छतेची वारी निर्मल वारी हरित वारी या निमित्तानं पुढं विकास होत चाललेला आहे म्हणून आपण सर्वांनी मिळून हा आनंदाचा जीवनातला आनंद आणि सकाळ बेटावा पांडुरंग हाच वारीतला पांडुरंग तुमच्या माझ्या मनातला जो प्रत्येकाच्या हृदयातला जो आऊश आहे मन आहे आत्मा आहे हाच खरा पांडुरंग आहे या आत्म्याची पूजा करा आणि आनंदात जीवन जगा ही समतेची वारी म्हणजे माझा देश आहे अनेक प्रांत अनेक भाषा अनेक संस्कृतीने नटलेला देश आहे माझ्या अंगावरती रंगेबिरंगे कपडे आहेत ते माझे प्रांत आहेत हे माझे प्रांत आहेत हे प्रांत जोडलेत म्हणजेच माझा माणूस जोडला देश ज्वलला म्हणून समतेची शिवारी मानवते शिवारी जात असताना मला विचारतात बाबा तुम्ही कुणाचं बाबा तुम्ही कुणाच पुढचं मागितलं सांगता येत पुढचं सांगता येत नाही बाबा म्हणतात मानवी प्रमुखची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान ते देऊन गेला वेगळा देहाचे ते देऊन गेला वेगळे सामर्थ्य आता फुकट नका घालू आपलं जीवन या व्यर्थ स्वार्थासाठी नका स्वाभिमान मानवी प्रमुखची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान पूर्वजन्माचा सांगा पत्ता पूर्वजन्माचा कोणाच्या पोटी जन्म घ्यायचा नाही माती सत्ता माणूस जन्म आहेच मान मानवी प्रभूची रचना चान करूया सत्य कर्म माणूस आपला धर्म जातीसाठी नका मांडू विसरू जाती धर्माचं मानव धर्माचे पडगमाज वाजू मानव धर्माचे पडगमाज हे मानवतेची वारी हे समतेची वारी हे राष्ट्रीय एकत्मतेची वारी म्हणजेच आमची वैष्णवाची वारी आहे लोकनायक न्यूज